तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता करोडो महिला ज्या आपल्या महाराष्ट्रातील त्या योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला जमा होत आहे. तर भरपूर महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले. तर आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तर तीस तारखेपर्यंत आता बाकी राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे तर काही महिलांच्या खात्यामध्ये आता पंचेचाळीसशे रुपये या तारखेपर्यंत सरकार टाकणार आहे. तर बघा, आधी काय होतं की महिलांचे जे बँक अकाउंट होते ते वर्षानुवर्षापासून बंद होते, महिला व्यवहार करत नव्हत्या, बँकेमध्ये विड्रॉल करणे, डिपॉझिट करणे हा व्यवहार महिलांचा बंद होता. पण आता प्रत्येकच महिलांचे अकाउंट सुरू झालेलं आहे आणि प्रत्येकच महिला जी आहे ती आता बँकेमध्ये व्यवहार करणार आहे. त्याचप्रमाणे पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिलाला येणार आहे आणि प्रत्येक महिला जी आहे ते बँकेमध्ये जाऊन विड्रॉल आणि डिपॉझिट करणार आहे. तर आता महाराष्ट्रातील करोडो महिला ज्या आहे हे या योजनेचा लाभ घेत आहे. तर त्याचप्रमाणे आता ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा वाढलेली आहे आणि ते सुद्धा ऍक्टिव्ह झालेलं आहे. काही दिवसाआधी न्यूज आली होती की एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावावर तीस अर्ज भरले, त्यापैकी अठ्ठावीस अर्ज अप्रूव्ह करून घेतले आणि आपल्या पत्नीच्या खात्यामध्ये सत्तर हजार रुपये सरकारकडून टाकून घेतले. बघा, ऑनलाईन फ्रॉड जो आहे हा कोणासोबतही होऊ शकतो, टाइम आणि वेळ ही सांगून येत नाही. यापासून तुम्हाला कसं वाचायचं आहे, कारण आता प्रत्येकच महिला बँकेमध्ये व्यवहार करणार आहे आणि काही ग्रामीण भागातील, शहरी भागातील महिलांना आपल्या अकाउंटचे फायदे आणि नुकसान हे माहीत नसते. फक्त विड्रॉल आणि डिपॉझिट करणे त्यांना एवढीच माहिती असते, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला आपल्या अकाउंटसोबत कराव्या लागतात, आपले अकाउंट सेफ ठेवावे लागतात. तर फ्रॉड होण्यापासून किंवा तुमच्या खात्यातून पैसे गायब होण्यापासून तुम्हाला कसे वाचायचे आहे आणि काय काय तुम्हाला या ठिकाणी काय काळजी घ्यायची आहे जेणेकरून तुमचे बँक अकाउंट सेफ राहील आणि तुम्हाला व्यवस्थित व्यवहार करता येईल आणि तुमचे पैसे कधीच तुमच्या खात्यातून कटणार नाही किंवा कोणी चोरणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, मी तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी सांगणार आहे. चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुमच्याजवळ आता वेळ नसेल तर व्हिडिओ नंतर पहा किंवा मोबाईलचा आवाज आवाज वाढवून तुम्ही हा व्हिडिओ ऐकू सुद्धा शकता. तर बघा, सर्वात पहिला मुद्दा काय आहे की तुमचं जे बँक अकाउंट आहे, ज्या अकाउंटमध्ये तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतात आणि जे अकाउंट तुमचं सध्या आधार सेटिंग आहे, तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये येत, येत आहे, ते अकाउंट तुम्हाला कोणत्याच लोनमध्ये द्यायचं नाही किंवा त्या अकाउंटची झेरॉक्स सुद्धा द्यायची नाही. तर बघा, भरपूर महिला जे असतात ते प्रायव्हेट लोन घेतात, त्याचप्रमाणे फायनान्स लोन किंवा घरच्या कोणत्या तरी व्यक्तीला आपल्या आधार कार्ड आणि पॅन कार्डवरून जे आहे ते मोबाईल किंवा कोणतेही गृह उपयोगी वस्तू जे आहे ती लोनवर घेऊन देतात. अशा ठिकाणी तुम्हाला तुमचा आता bank account number E C एससाठी द्यायचा नाही, म्हणजे बँकेतून तुमच्या लोनचे पैसे कटण्यासाठी तुम्हाला हा अकाउंट नंबर द्यायचा नाही. जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर दुसरं कोणत्या तरी बँकेचं अकाउंट काढा आणि त्या अकाउंटचा डिटेल तुम्ही त्या लोनमध्ये देऊ शकता. तर बघा, किस्त वेळेवर न भरल्यामुळे तुमच्या अकाउंटवर जवळपास दोनशे ते पाचशे रुपयापर्यंत चार्ज लागू शकते आणि जर दोन ते तीन किस्त तुमच्या थकीत झाल्या तर तुमचे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते बँकवाले सरळ कापून घेणार, कारण तुम्ही लोन घेतलेलं आहे आणि तुम्ही जर व्यवस्थित किस्त भरली नाही किंवा तुमच्या खात्यातून किस्त कटली नाही तर बँकचे जे अधिकारी आहे ते तुमच्या खात्यातून पैसे कापणार आहे आणि त्याला ई सी एस चार्जेस असं म्हटलं जाते. बघा, आता दुसरा मुद्दा मी तुम्हाला समजून सांगतो. तुम्हाला मास्क आधार कार्ड या ठिकाणी सर्व ठिकाणी यूज करायचे आहे. जर तुम्ही कोणत्या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी, ॲप्लिकेशन करण्यासाठी, कोणत्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठे डॉक्युमेंट देत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आता मास्क आधार कार्डची झेरॉक्स द्यायची आहे. मास्क आधार कार्ड कशा प्रकारे दिसते या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जे मास्क आधार कार्ड आहे त्याचे समोरचे सहा अंक हे हाईड असतात आणि शेवटचे सहा अंक जे आहे ते दिसून येतात. हे आधार कार्डच्या समोरच्या आणि मागच्या बाजूला दोन्ही बाजूला हाईड असतात, कारण आधार कार्डचे समोरचे जे सहा अंक आहे ते तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे असते. हे सहा अंक आणि तुमचा मोबाईल नंबर वापरून कोणीही तुमच्या खात्यामधून गुगल पे, फोनपे, पेटीएमद्वारे पैसे काढू शकते. कारण सर्वात आधी गुगल पे, फोनपे, पेटीएम जे आहे ते तुमच्या ए टी एम कार्डवरच U P I pin activate होत होता आणि त्यानंतर तुम्ही पैसे घेणे आणि देण्याचा व्यवहार ऑनलाईन करत होते. पण आता सर्वच बँकेने जे आहे ते ही नवीन सेवा सुरू केली आहे. तुमचा mobile number PhonePe, Google Pay आणि पेटीएमला रजिस्टर करा आणि त्यानंतर तुमचा आधार कार्डचे समोरचे सहा अंक टाकून तुम्ही पैसे ट्रान्सफर करण्यासाठी जे आहे ते अप्लाय करू शकता आणि समोरचे सहा अंक आणि मोबाईल नंबरचा ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा U P I pin set होतो आणि तुमच्या खात्यावरून डायरेक्ट कोणालाही मोबाईल नंबरवर किंवा अकाउंट नंबरवर पैसे पाठवले जाऊ शकते. आणि मास्क आधार कार्डचा उपयोग आणखी एक आहे, तुम्हाला नॉर्मल आधार कार्डसुद्धा या ठिकाणी वापरायचे आहे. काही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये तुमच्या आधार कार्डचा नंबर त्या ठिकाणी पाहिजे असतो, ते सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. पण मास्क आधार कार्ड वापरणे आता सुरू करा. त्याचे फायदे आणि नुकसान काय आहे हे मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ जास्त मोठा होईल तर बाकीचे मुद्दे सुद्धा आपल्याला कव्हर करायचे. मास्क आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं हे सुद्धा मी तुम्हाला एका पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तिसरा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुमच्या अकाउंट नंबरला, बँक अकाउंट नंबरला एक मोबाईल नंबर लिंक करून घ्या. तो तुमचा पर्सनल असू शकतो किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा असू शकतो. योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर तुम्हाला लगेच मेसेज येईल. तुम्हाला दहा वेळा बँकेत जाऊन चकरा मारण्याची गरज पडणार नाही किंवा एंट्री करण्याची, बँकेमध्ये विचारण्याची गरज पडणार नाही की आपले पैसे आले की नाही. आणि मोबाईल नंबरवर आणखी एक सेवा मिळते किंवा तुम्ही मिस कॉल देऊन सुद्धा आपल्या बँक अकाउंटची डिटेल्स किंवा बॅलन्स चेक करू शकता. तर बघा, तर नंतरचा मुद्दा आहे आधारवर विड्रॉल. म्हणजे भरपूर नागरिक जे आहे ते आपला थंब लावून आधार नंबरवर, आधार सेंटरवरून विड्रॉल करतात. कारण आता भरपूर बँकेमध्ये नेहमी गर्दी राहणार आहे. जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तेव्हा तेव्हा आता बँकेमध्ये महिलांची गर्दी राहणार आहे. आणि गर्दी असल्यामुळे आता महिला काय करणार आहे तर आधार सेंटरवर आपले पैसे काढण्यासाठी जाणार आहे. आणि आधार सेंटरवर सुद्धा तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो, तुमच्या खात्यातील पैसे गायब होऊ शकतात. आणि असं झालेलं आहे की एक महिला हजार रुपये काढण्यासाठी आधार सेंटरवर गेली असताना त्यांचा दोन वेळा थंब लावण्यात आला आणि एक वेळा त्यांचे हजार रुपये काढून दिले आणि दुसऱ्या वेळा त्यांच्या खात्यामधील काही पैसे विड्रॉल केले. त्यांचा आधी थंब लावला, आधी थंब लावल्यानंतर त्यांचे हजार रुपये विड्रॉल केले आणि त्यांना सांगितलं की तुमचा थंब लागला नाही, परत एक वेळा लावा. म्हणजे एक दुसऱ्या वेळा लावल्यानंतर त्यांच्या खात्यामधून काही पन्नास शंभर रुपये जे आहे तशा प्रकारे गायब करण्यात आले. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत जे आधार केंद्रावरून नेहमी पैसे काढतात आपला थंब आणि आधार नंबरवरून, तर त्यांच्यासोबत हे नेहमी घडत असते. एक वेळा अंगठा लावून ते त्यांचे पैसे विड्रॉल करतात आणि त्यांना सांगतात की तुमचा अंगठा लागला नाही, परत एक वेळा लावा, आणि परत त्यांच्या खात्यातून शंभर ते दोनशे रुपये ते कट करून घेतात. आणि जे ज्येष्ठ नागरिक किंवा म्हातारे लोक आहेत ते बँकेमध्ये जाऊन चेक करत नाही की आपल्या अकाउंटमध्ये आता किती बॅलन्स आहे, आपल्या अकाउंटमधून किती पैसे निघाले. आणि जर त्यांना लक्षात आले असेल किंवा वीस तीस चाळीस शंभर रुपये कटले तर त्यांना त्यांना असं वाटते की बँकेने आपले पैसे काटले आहे की कोणत्या तरी प्रकारचे चार्जेस लावलेले आहे. तर आता तुम्हाला आधार सेंटरवर जाताना सर्वात आधी मोबाईल नंबरवरून मिस कॉल मारून तुम्हाला तुमचा बॅलन्स चेक करायचा आहे की आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे आहे. त्यानंतर तुम्ही आधार केंद्रावर गेल्यावर त्या ठिकाणी तुम्ही विड्रॉल करा. विड्रॉल केल्यानंतर जसे तुम्हाला विड्रॉलचे पैसे मिळाले त्यानंतर लगेच तुम्हाला मेसेज येणारच आहे की तुमच्या खात्यामध्ये आता किती पैसे आहे. आणि कधी कधी टेक्निकल इश्यू असल्यामुळे बँकेचा मेसेज येत नाही, <clears throat> तर दिलेल्या <clears throat> तर दिलेल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून सुद्धा तुम्ही मिस कॉल देऊन तुमच्या बँकेचं डिटेल घेऊ शकता. आणि बघा, जर तुमच्या खात्यातून वीस तीस चाळीस रुपये सारखे कटत असेल तर त्यामध्ये त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण ते पैसे कोणीतरी तुमचे जे आहे ते आधार कार्डचा तुमचा फायदा घेऊन ते विड्रॉल केलेले सुद्धा असू शकते. तर बघा, नंतरचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर आता तुम्ही सर्वांसोबत शेअर करू नका. तुम्हाला ज्या व्यक्तीवर विश्वास असेल की आपल्यासोबत धोका होणार नाही त्या व्यक्तीसोबतच तुमची हा आता डिटेल शेअर करा. कारण आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर वापरून तुमच्या मोबाईलवरून कोणीही आता नॉर्मली लोन घेऊ शकते. आता भरपूर लोन अप्लिकेशन आलेले आहे जे आधार नंबरवर ओ टी पी टाकल्यानंतर आणि पॅन कार्डची डिटेल दिल्यानंतर तुम्ही पाच ते दहा हजाराचं लोन पाच मिनिटांमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये घेऊ शकतात. आणि तुम्हाला जर या सर्व गोष्टी समजत नसेल तर कोणीही तुमच्या मोबाईलवरून लोन उचलून आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकते. आणि अशा प्रकारचे जे फ्रॉड आहे ते भरपूर लोकांसोबत झालेले आहे. आणि नंतर रिकव्हरी एजंट जे आहे ते तुमच्या घरी येतात आणि तुमच्याकडून ते सर्व लोनचे पैसे वसुली करतात आणि तुम्हाला माहीतसुद्धा नसते की आपल्या अकाउंटवर जे आहे, आपल्या खात्यावर, आपल्या पॅन आणि आधार नंबरवर कोणीतरी लोन घेतलेलं आहे. जर तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असेल आणि जे काही मुद्दे मी तुमच्यासोबत मांडले यापैकी जर काही तुमच्या मनामध्ये डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आता भरपूर महिलांना पैसे येणार आहे आणि भरपूर महिलांना आता विड्रॉल करण्यासाठी गर्दी करणार आहे. आपला मोबाईल नंबर, आपला Aadhaar card, PAN card update या सर्व गोष्टी करणार आहे. पण हे सर्व ठिकाणी डॉक्युमेंट देताना तुम्हाला आता सावध राहायचं आहे, कारण प्रत्येकच महिन्यामध्ये आता तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे आणि वाढलेल्या संख्येनुसार आता फ्रॉड करणाऱ्याची सुद्धा संख्या वाढलेली आहे. त्याला सायबर गुन्हेगारी असं म्हणतात आणि त्यासाठीच हे सायबर डिपार्टमेंट पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बनवण्यात आलेलं आहे. कारण अशा प्रकारे जे जे गुन्हेगारी आहे ते आता खूप जास्त वाढत आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.